NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
माळीवाडा बॉईज यांच्या वतीने मकर संक्रांतीच्या पूर्वरात्री पतंग नाईट शो करण्यात आले होते. यावेळी नगर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने हा पतंग नाईट शो पाहण्यास आनंद घेतला.
नमस्कार, मी श्रीकांत आंबेकर. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीच्या पूर्वसंध्येला आपण माळीवाडातर्फे काईट शोचं आयोजन केलं आहे. त्याला तुम्ही पाहू शकता, भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. तरी माझी एकच विनंती राहील की सर्वांनी चायना मांजाचा वापर टाळावा आणि संक्रांतीचा भरभरून लाभ घ्यावा. जय श्रीराम. सर्व हिंदू बांधवांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना, माळीवाड्यातल्या लोकांना व अहिल्यानगरतल्या लोकांना जय श्रीराम. आज माळीवाडा भागात लाईट शो करण्यात आलेला आहे. तरी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. व इथून पुढे जे उद्या आपण मकर संक्रांतीला जी पतंग उडवणार आहे, तर तिथं चायना मांजाचा वापर न करता आपण साधा मांजा वापरला पाहिजे व सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी रोहित साठे. आज माळीवाडा या भागामध्ये आपण माळीवाडा बॉईज यांच्या संगतमताने माळीवाडा बॉईज या ग्रुप्सने संक्रांती निमित्त काईट नाईट फेस्टिवल आयोजित केलेलं आहे. त्यामुळं माळीवाडा बॉईजतर्फे सर्वप्रथम मी सर्व नगरकरांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि चायना मांजा या संदर्भात थोडीशी सांगतो की आम्ही सुद्धा चायना मांजा टाळलेला आहे पतंग उडवण्याकरता. तुम्ही सुद्धा चायना मांजा पतंग उडवण्यासाठी टाळा आणि त्यामुळे जे हानी होत आहे, ते माणसांचा जो जीव जातोय ते तुम्ही होणार नाही याची काळजी घ्या आणि चायना मांजा सहसा टाळा तुम्ही.